कोथिंबीर, काय कोथिंबीर आहे यार, खतरनाक दिसते.
ह्याच्यात
अरे हे काकडी पण लावले मध्ये, ते बघ काकडी पण आली चकुले.
हो, तिथे बघा मुला.
हो मुलं आहे ना, तुला काय काय माहिती आहे चकुली, मला सांगत जा, ठीक आहे?
हे काय छोटस घर काकडीच.
हां काकडी <laughs> इट्स गड आहे. तर चकुली म्हणते काकडीचं घर आहे इकडे. आणि इथे पाणी ओतलं ना कळशीने, हांड्याने, बादलीने, वाटेवर ज्याने पण, तर मग काय होतं माहिती आहे का? तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण कंप ह्याच्यामध्ये बाग केली चकुलीच्या मम्मीने, आईने, तर आपण त्याच्यामध्ये आतमध्ये जाणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, जी की मागची व्हिडिओ होती की कशावरती होती, कोकणातली घरं किंवा कोकणातली सकाळ वगैरे, तीन चार व्हिडिओ बनवले, ते अपलोड केले आहेत, त्याच्यावर तुम्हाला वरच्यावर दाखवलं होते. तर आता मी तिच्या आतमध्ये जाणार आहे. चकुली कुठे आहे का वाडी?
ठीक आहे.
ओपन कर, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो.
ऐ, पहिले तुला मस्त घर.
हे बघा चकुली आपल्याला दाखवते. हां चल आतमध्ये.
हा
हां जाऊ दे यार, काय मांजरे तुझ्या आयला. थांब, मांजराची माझी घे, मला पण करेल तो, कर का तू.
त्याला जर तुम्ही त्याच्या समोर न गेले ना लगेच तो धावत येतोय.
हां जाऊ दे, चल आपला आपला कंटेंट तिकडे जाऊया. हो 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 आपण फायनली पोचलो आहोत.
हा बघा मुला.
मुलं आहे ना, तुला काय काय माहिती आहे चकुली, मला सांगत जा, ठीक आहे?
हो टोमॅटो.
इकडे one side one side one side जाऊया इकडून. हा इकडे हे कसली भाजी आहे?
हे काय म्हणतात, मुलं पण आहेत मधी.
हां हां
हा आणि हे
मुळा आहे, त्याच्यानंतर ही वांगीची झाडं आहेत, त्यात प्लस टॅ टॅमॅटो पण आहेत.
हा वांगी, वांगीची तिकडे टोमॅटो आहेत,
हां आणि परत पालक पण आहे.
पालक पण,
आणि ही मोठी झाडं कसली आहेत? ही मोठी झाडं, ही ही मोठी झाडं वांग्याची.
ती पण त्याचीच आहेत वांगीची.
ओके, वांग्याची आता फळं लागतील, म्हणजे वांगी लागतील आता. हे बघ फुलं आले, कोथिंबीर पण आहे.
हा इथं कोथिंबीर आहे.
ओके ठीक आहे, आपण वन बाय वन कवर. हे बघा हे वांग्याचे झाड असतात ना, त्याच्या पानाला ना असे काटे असतात. हे बघा, हे बघा, हे असे काटे असतात पानाला. हे फूल आहे तिकडे, काटे त्या सेफ्टीसाठी.
इकडून तिकडून जाऊया, तिकडे पण आहेत.
चल हा चल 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 चल, तू दाखवशील तसं. चकोलीचं मला आपण आज आलो आता.
हा मिरची
चकोली तुम्ही काढलेत पण काय घेतले काहीतरी असं खुटलेली भाजी दिसते मला. हे बघा, हे बघा इथे, तिथे कशाला बघा, इथे पण दाखवतो.
हा
हे बघा, हे बघा इथे हे खुटलेलं आहे. प्लस खाण्यासाठी कुठली भाजी ग चकोली?
खाण्यासाठी आम्हाला.
हे बघा इथे पण खुटलेलं आहे. इथे म्हणजे कोवळी कोवळीवरची भाजी असते ना, ती भाजी केलेली आहे त्याच्यावरची.
आणि हे मुळे आम्ही खातो, परत त्यांना टाकतो बिया, बी
हे मुळे, हां तेव्हा मुळा, मुळा आहे ना त्याच्यात छोटा दिसतोय, आपण दाखवतोय त्याच्या छोटा म्हणजे जमिनीतून बाहेर पण दिसतोय तो ना, ते बघ.
छोटा नाही तर मोठा.
हां तर अशा प्रकारे हे मिरच्याची वगैरे.
हा मिरच्या हे बघा फुलं पण आले.
हम्म, हम्म. मिरच्या अजून लागायला लागलीत नाही, आता फुलं आलीत म्हणजे याच्यावरती फुलं आलं म्हणजे
आमच्या शाळेच्या मिरच्या आहेत ना, एवढ्या झाले आहेत.
शाळेतलं ते सरकारी बी असेल ते.
नाही आपल्या आम्ही आमच्याच
हे बघा आमच्याच म्हणजे
आम्ही तीस रुपयाची मिरच्या नाही, दहा रुपयाच्या मिरच्या आणि तीस रुपयाची वांगी.
अच्छा हां विकता तुम्ही मग?
नाही पहिली हवे होते ना शाळेत, आता त्यांच्या आता मिरच्या एवढ्या एवढ्या झाल्या त्यांच्या, मग लांबोडक्या झाल्या.
अच्छा मोठ्या झाल्या. अच्छा अच्छा यार वांग्याची झाडं खूप मस्त आहेत यार.
किती हा कोथिंबीर आणि त्या साईडला हा मुल मुला
ओके कोथिंबीर आणि मुळा, ओके बरोबर. हे बघा कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर आहे.
किती पण
त्याच्यानंतर त्या साईडला मुळा आहे बघा, ही ही कोथिंबीर आहे.
इकडे पण आहे
कुठे आहे कोथिंबीर ना?
मुला आहे, मुळा पण आहे.
ओके तुला एक चकुले वांग वगैरे लागले का कुठे दिसते का बघ तुला?
वांगे मी <laughs>
लागलेत नाही अजून वांगी, फुलं वगैरे आलेत पण लवकरच येतील.
येईल थांब.
कुठे दिसते का बघ चकुले?
हा बघ
नाही आहे ना, सोड जाऊन दे, मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवले. तर अशा प्रकारे ही असं बागसाय गेलेले.
त्या त्या साईडचं काय माहित नाही मला.
इकडे मिरच्यांची झाड आहे, तुला माहीत नाही तरी आपण जाऊया काय काय बघूया इकडे.
खाली मुलावर पाहिजे असाल
नाही आहे मी काय म्हणतो, हे काय चकुली का
माहित नाही मला.
हे काहीतरी आहेत.
खुली नाही का?
कुळीत नाही, कुळीत नाही यार, या पावटा पावटा किंवा घेवडा, घेवडा आहे, घेवडा, घेवड्याची भाजी ही सगळी घेवड्याची भाजी आहे.
हा
आणि इथे या साईडला मिरच्या आहेत.
का
त्याच्यानंतर ही कोथिंबीर, काय कोथिंबीर आहे यार, खतरनाक दिसते.
ह्याच्यात
अरे हे काकडी पण लावले मध्ये, ते बघ काकडी पण आली चकुले.
हा तिथे ती काकडे आली चालले चुकून एक बी गेले.
हा काकडी आहे, चुकून एक बी रुजलाय ना.
हा हे बघा हा साईडला आहे छोटूसा.
काय काय
हे काय छोटूस घर काकडीच.
हा काकडी <laughs> इट्स गड आहे. तर चकुली म्हणते काकडीचं घर आहे इकडे. तर मस्त फनी फनी बोलली ती.
आणि ते वरच ते आईच हे
हे काकडीचं घर आणि हे ते आईचं घर. हे अशा प्रकारे हे सर्व आहे. हे भेंडे पण लागले आहेत यार, बा बाजारी भेंडे आहेत मला वाटतं.
इकडे पण
हे बघ ना यार, एवढीशी झाली आणि लगेच बी पण आलं त्याच्यावरती. बघा ना, बी म्हणजे त्याचं फळ, भेंडा.
ए मनी
ओ my God, मांजर कवर करतो थोडं. अरे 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 गेली पळाली ती, बघ कशी पळते. आता बघ इकडे उडी टाकली तिला. हॅशटॅग वाघाची मावशी,
या या
मस्त मजा मारते ती.
मध्येच टपाक.
आपण आहे ना वांग्यांच्या मधून हे बघा, त्यांना पाणी देण्यासाठी बघा असं बघा, हे पळ असतो असा पाट, आपण पाट बोलू शकतो, पळही बोलतात त्याला. हे बघा असं असं हे असं हे पाणी टाकण्यासाठी ना, हे थांब, पाणी टाकण्यासाठी ना इथे पाणी ओतलं ना कळशीने, हांड्याने, बादलीने, वाटेवर ज्याने पण, तर मग काय होतं माहिती आहे का, खड्डा पडतो. मग खड्डा पडल्याच्यानंतर मग प्रॉब्लेम होतो. तर मग त्याच्यामुळे ती पा कौल ठेवले, कौलावरती पाणी मग ते समोर हे जाणार बरोबर.
अशा प्रकारे ही झाली आपली बागेतली व्हिडिओ. यानंतर जी की व्हिडिओ आहे ती आहे कुत्र्यांच्या पिल्लांवरती. मला अचानक घरांची व्हिडिओ काढताना कुत्र्याची पिल्लं सापडली. खूप छोटी छोटी पिल्लं आहेत. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा, प्रिव्ह्यू पुढे बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. अरे यार खतरनाक यार. जा घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, येऊ नको. काय करू तुला उचलून घेऊ? चल. तुमची आई कुठे गेली रे? सोम्या गोम्या इकडे बघ. अरे वा, आत्ता आपण दुकानातून सर्व खाऊ घेतलाय त्यांच्यासाठी. आणि बॅकग्राऊंड बघा माझ्या मागचं. हे त्याला उचलले मी. ये दोघं जण एकत्र भोगतोय, त्याच्यावर चावतोय, मस्ती करतोय. काय रे तुझ्या मारे ठेवले बघा लगेच पायाला. अरे अरे घाबरू घाबरू, यो यो यो. अरे वा वा, त्याला कळलं.